नमस्कार, आपण पाहताय janpravas live आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा. गोपीचंद पडळकर खासदार झाला तर जत तालुक्यातील पूर्व भागातील जनतेला पाण्यासाठी मोर्चा काढावा लागणार नाही आणि ग्रामीण भागातील जनतेला घरबसल्या सुविधा देऊ, त्यासाठी फक्त एकदा निवडून द्या, असं आवाहन बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांनी माडग्याळ येथील प्रचार सभेत केलंय. माडग्याळ येथील माळी समाजातील अनेक लोकांनी वंचित बहुजन आघाडीत सामील झालेत. यावेळी माजी आमदार प्रकाश शेंडगे, आकाराम मासाळ, सचिन मदने, अशोक बन्नेनवर, दादा तांबे, काका पांढरे यांच्यासह हजारो नागरिक उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार पडळकर यांनी वळसंग, सोरडी, गुड्डापूर, आसंगी, वसपेठ, वनगरवाडी, जाडरबोबलाद, माडग्या, सोन्या, उदगी, उमदी, बेळंगी, करजगी, बोरगी या गावांसह जत तालुक्याचा दौरा केला. माडग्या येथे ते बोलताना म्हणाले की मी खासदार झालो तर माझ्या कुटुंबासाठी, पाहुण्यांसाठी, कारखाना मिळवण्यासाठी, बँका संस्था काढण्यासाठी वापरणार नाही, तर सामान्य माणसाच्या कामासाठी, ग्रामीण भागाचा प्रश्न सोडवण्यासाठी करणार आहे. मराठा, मुस्लिम, धनगर समाजाचं आरक्षण जाहीर केलं नाही. मी खासदार झाल्यानंतर 2 महिन्यात आरक्षणाचे प्रश्न सोडवतो. माझ्याकडे कोणतंही पद नाही, पण मी मंत्रालयातून प्रचंड कामं खेचून आणतो. भाजपच्या खासदारांना जनतेला फसवलेलं आहे. बहुजनांना न्याय देण्यासाठी एक वेळ खासदार म्हणून संधी द्या, असं आवाहन त्यांनी यावेळी बोलताना केलेलं आहे. यशवंत कारखाना लाटून संपतराव नाना माने यांचा स्वप्नभंग खासदार संजय पाटील यांनी केलाय. ज्यांच्या मालकीचा हा कारखाना आहे त्या शेतकऱ्यांनी मतं मागायला आल्यावर खासदारांना जाब विचारून त्यांना हद्दपार करावं, असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांनी केलंय. भाळवणी येथील जाहीर सभेत ते बोलत होते. हजारोंच्या गर्दीत झालेल्या या सभेत काँग्रेस, राष्ट्रवादीसह महाआघाडीतील सर्व घटक एकत्र आले होते. यावेळी ज्येष्ठ नेते रामरावदादा पाटील, माजी आमदार सदाशिव पाटील, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, माजी महापौर इद्रिस नायकवडी यांच्यासह कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना विशाल पाटील म्हणाले, आमदार संपतराव माने यांनी मोठ्या कष्टानं यशवंत साखर कारखान्याची निर्मिती केली. हा कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा होता, पण तो खासदारांनी लाटला, स्वतःच्या मालकीचा केला. तुम्हा लोकांनी हा कारखाना सांभाळण्याची जबाबदारी ज्यांच्यावर दिली ते कारखाना लाटणाऱ्या खासदारांच्या गाडीतून फिरतात, अशी टीका आमदार अनिल बाबर यांचं नाव न घेता त्यांनी केलेली आहे. sangli Lok Sabha मतदारसंघातील भाजपचे संजय काका पाटील, स्वाभिमानी पक्षाचे विशाल पाटील निवडणूक खर्चात तिपटीने तफावत असल्याचे मंगळवारी स्पष्ट झालंय. खर्चातील तफावतीमुळे या दोन्ही उमेदवारांना पहिल्यांदाच निवडणूक निर्णय अधिकारी तथा jilhadhikari डॉक्टर अभिजित चौधरी यांनी नोटिसा बजावल्यात. दरम्यान भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या खर्चात 17,33,000 तर विशाल पाटील यांच्या खर्चात 9,51,000 रुपयांची तफावत असल्याचं निदर्शनास आलं असून 2 दिवसात पुराव्यासह खर्च सादर करण्याचे आदेशही देण्यात आलेले आहेत. लोकसभा निवडणूक रिंगणातील उमेदवारांनी 3 टप्प्यात खर्चाचा तपशील निवडणूक आयोगाच्या सर्व खर्च निरीक्षकांच्या निदर्शनास आणून देणं बंधनकारक आहे. त्यानुसार उमेदवारी अर्ज दाखल केल्यापासून 12 एप्रिलपर्यंत केलेल्या खर्चाची सविस्तर माहिती उमेदवारांच्या प्रतिनिधींनी आणून दिली आहे. त्याची पडताळणी jilhadhikari कार्यालयात करण्यात आली. त्यात निवडणूक प्रशासन आणि उमेदवारांनी दिलेल्या खर्चातील तफावत आढळलेल्या उमेदवारांची यादी तयार करण्यात आली आहे. भाजपचे उमेदवार संजय काका पाटील यांचे 42,24,000 रुपये खर्च झाल्याची माहिती सादर करण्यात आलेली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय miraj येथील विद्यार्थ्यांनी PG आरक्षणाविरोधात मूकमोर्चा काढलाय. विद्यार्थ्यांनी वैद्यकीय महाविद्यालयातील आवारातून हा मूकमोर्चा सरळ अधिष्ठाता कार्यालयात नेलाय. तिथं आपल्या विविध मागण्यांचं निवेदन देण्यात आलंय. कोणत्याही ठराविक जातीविरोधात हा मोर्चा नसून आरक्षणाच्या संपूर्णतः उच्चाटनासाठी आहे. MBBS नंतर MD MS अभ्यासक्रमातील प्रवेशांसाठी पोस्ट ग्रॅज्युएट नेट परीक्षेत राखीव आरक्षण राबवण्याकरता वैद्यकीय अधिकारी, MBBS doctor आणि इंटर्न राज्यव्यापी निषेध आयोजित करीत आहेत. त्या अनुषंगाने आज miraj वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी मूकमोर्चा काढला. MBBS पदवीधारकास सरकारकडून दरमहा 60,000 ते 65,000 रुपये दिले जातात, जे सुमारे दरवर्षी 8 लाख रुपये होतात. म्हणून तो आर्थिकदृष्ट्या मागं असू शकत नाही. वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये 6.5 वर्ष वैद्यकीय शिक्षण घेतल्यानंतर आणि MBBSची मूलभूत पदवी मिळवल्यानंतर एखादा वैद्यकीय पदवीधर शैक्षणिकदृष्ट्या मागास कसा असू शकेल, असा प्रश्नही विद्यार्थ्यांनी उपस्थित केला आहे. या मूकमोर्चामध्ये सर्वच विद्यार्थी स्वयंस्फूर्तीनं सहभागी झाले होते. भर उन्हातही विद्यार्थ्यांनी मूकमोर्चा काढलेला आहे. तासगावचा साखर कारखाना सभासदांचा राहावा यासाठी ND Patil व RR Patil यांनी प्रयत्न केले होते. मात्र विद्यमान खासदारांनीच कारखाना संपवला असल्याचा आरोप नर्मदा बचाव आंदोलनाच्या नेत्या मेधा पाटकर यांनी मेळाव्यात बोलताना केला. तर जाती धर्मांमध्ये भेदभाव पाडू इच्छितात त्यांना या निवडणुकीत धडा शिकवावा असं आवाहन देखील त्यांनी केलंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ आघाडीच्या वतीनं sangli च्या स्टेशन चौकात महिला मेळावा पार पडला. या मेळाव्यात त्या बोलत होत्या. मेधा पाटकर म्हणाल्या की देशातील सरकार हे जाती जातीत विष पेरणारं, महिलांविरोधी, आदिवासी दलितांना उद्ध्वस्त करणारं, देशात कंपनी राज आणू पाहणारं आहे. त्यामुळे त्यांना सत्तेवरून हटवणं भारतीयांचं कर्तव्य आहे. छत्तीसगड येथील तब्बल 1,70,000 हेक्टर जमिनीचा सौदा खाण कंपन्यांशी करण्यात आलाय. निवडणुका संपताच गोरगरीब आदिवासी दलितांच्या जमिनी या कंपन्या ताब्यात घेतील. निसर्गाची नको तेवढी हानी करून आपल्या देशाचं भौगोलिक परिस्थितीचं शोषण करतील. या सौंदर्याबरोबरच अदानीच्या कंपनीला 8 विमानतळही त्यांनी विकून टाकलेली आहेत. देशविरोधी गोष्टी हे सरकार करत आहे. इंग्रज जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी एक कंपनी आणली होती. आता मोदी देशात कंपनी राज करत असल्याचा आरोप मेधा पाटकर यांनी केलेला आहे. मालगाव येथील पाण्याच्या टाकीजवळ ताजुद्दीन मुजावर हे भांडणं सोडवण्यासाठी गेले असता त्यांना इम्रान अल्लाउद्दीन मुजावर, सद्दाम मुजावर यांनी मारहाण केली आहे. याबाबत ताजुद्दीन यांचा मुलगा असील मुजावर यांनी miraj ग्रामीण पोलिसात दोघांविरोधात फिर्याद दिली आहे. याबाबत समजलेली अधिक माहिती अशी की मालगाव येथील पाण्याच्या टाकीजवळ असील मुजावर यांचे चुलते व इम्रान यांच्यामध्ये भांडण सुरू होते. त्यावेळी ताजुद्दीन मुजावर हे भांडणं सोडवण्यासाठी गेले होते. त्याचवेळी इम्रान मुजावर, सद्दाम मुजावर यांनी ताजुद्दीन यांना मारहाण केली. त्याचवेळी ताजुद्दीन यांचा मुलगा असील तिथे आल्यानंतर वडिलांना घेऊन घरी जात होता. त्याचवेळी इम्रान हा परत असील याच्या घरात जाऊन असील याच्या बहिणीच्या डोक्यात मारहाण केली. तसेच सद्दाम मुजावरही तिथे येऊन स्वतःच्या घरातून तलवार घेऊन येऊन असील यास मारहाण केली. तलवारीचा वार चुकवताना कानावर व गालावर गेलाय, त्यामुळे मोठी दुखापत झाली आहे. असील मुजावर यांनी इम्रान मुजावर, सद्दाम मुजावर यांच्या विरोधात miraj ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली असून गुन्हा दाखल झालेला आहे. पुलवामा घटनेनंतर देशात शोक व्यक्त होत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदिवासी भागातील 1,70,000 हेक्टर जमिनी खाणीसाठी कंपन्यांना दिलेल्या आहेत. राफेलचा देखील पोलखोल झालेला आहे. देशात केवळ कंपन्या जगवण्याचं काम मोदींकडून सुरू आहे. त्यांनी देशात कंपनी राज आणलं जात असल्याचा आरोप नर्मदा बचाव आंदोलनाच्या नेत्या मेधा पाटकर यांनी पत्रकारांशी बोलताना केला आहे. तर गुजरात मॉडेल बोगस असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. त्या म्हणाल्या, देशात नोटबंदी करू नये अशी आरबीआयनं सुचवलं होतं, तरी देखील नोटबंदी झाली. आरबीआय, सीबीआय, न्यायपालिकेसारख्या संस्थांमध्ये हस्तक्षेप सुरू आहे. तत्कालीन काँग्रेस सरकारच्या काळात अनेक कायदे केले होते, मात्र हे कायदे आता बदलले जात आहेत. पर्यावरण व शेतकरी संबंधित कायद्यात बदल होत आहेत. श्रमिकांच्या कायद्यात बदल करून चार संहिता आणण्याचं काम सुरू आहे. पूर्वीच्या सरकारमध्ये संवाद होत होता, मात्र आता संवादही होत नाही. भाजप सरकार केवळ जुमलेबाजी करताय. सरदार सरोवरासाठी 60,000 कोटी खर्च केले, मात्र पाणी मिळालं नाही, तर त्यामधील अनेक जमिनी खासगी कंपन्यांच्या घशात घातल्या असल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केलेला आहे.